सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक मोठी घोषणा केली आहे, ती म्हणजे आठव्या पे कमिशन संदर्भामध्ये, जो की आपला आठवा वेतन आयोग असणार आहे. आणि त्यानुसारच लगेच मीडियामध्ये बातम्या झळकायला लागल्या की केंद्रीय कर्मचारी जे असतील त्यांना इतकी पट पगार वाढणार, त्यांची पगार एवढ्या मोठ्या रकमेने वाढणार, अमुक वाढणार, तमुक वाढणार आणि त्यांचा जो फिटमेंट फॅक्टर असणार आहे तो इतका असेल, दोन पॉईंट शहाऐंशी असेल, तीन असेल, अडीच असेल, अशा वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या मीडियामध्ये पसरायला लागल्या. आणि जर का आपण केंद्रीय कर्मचारी असाल किंवा कुठल्याही राज्य लेवलचे कर्मचारी असाल, राज्य शासकीय कर्मचारी असाल, तर आपल्या दिमाखामध्ये आपल्या पगारीला घेऊन खूप मोठे संभ्रम निर्माण झाले की माझी पगार खरंच एवढ्या पटीने वाढणार का, किंवा माझी पगार किती हजार रुपयाने वाढणार, किती रुपयाने वाढणार, अशा नानाविध प्रश्न जे आहेत ते आपल्या मनामध्ये तयार झाले आणि आपल्याला देखील आनंद होऊ लागला की बाप रे बाप, अडीच पट, पावणे तीन पट, तीन पट माझी पगार वाढणार का आणि हे खरं आहे का, यावर काहींचा विश्वाससुद्धा बसत नव्हता. तर नेमकं मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेऊया की नेमकी ही पगार खरंच आपली तेवढी दोन पॉईंट शहाऐंशी पटीने वाढणार आहे की नेमकी किती वाढणार आहे, यामध्ये किती तथ्य आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला तुमची पगार काय होईल ते या संदर्भाने निश्चित एक आढावा लागेल. तर आता पे कमिशन म्हटलं की आपल्याला सुरुवातीला मित्रांनो नेमकं पे कमिशन वेतन आयोग काय असतो हे जाणून घ्यावं लागेल. तर वेतन आयोग हा दर दहा वर्षांनी सरकारमार्फत गठीत केला जातो. ही एक ऑर्गनायझेशन असते आणि यामध्ये जवळपास तीन सदस्य असतात आणि दर दहा वर्षांनी हा वेतन आयोग गठीत केला जातो. जो पहिला वेतन आयोग होता तो एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये गठीत केला होता आणि शेवटचा जर वेतन आयोग म्हणायचं झालं तर सातवा वेतन आयोग होता आणि हा सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळाला गठीत केला होता आणि त्याच्या शिफारसीसुद्धा सरकारने लागू केल्या होत्या. सोबतच मित्रांनो आता जो लागू होईल तो असेल आठवा वेतन आयोग. आठवा वेतन आयोग जो असणार आहे तो सुरू होणार आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून. तर वेतन आयोग ही एक अशी गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असते जी कर्मचारी जे असतील, केंद्रीय असो किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे असो, यांचा जो पगार आहे तो कशा पद्धतीने वाढत आहे किंवा महागाई व इतर जे भत्ते असतात त्यावरती अभ्यास करते आणि चालू काळानुसार त्यांना कशा पद्धतीने तो असायला हवेत, वेगवेगळे भत्ते, त्यांची देणूक कशा पद्धतीने करायला पाहिजे याचा पूर्ण अभ्यास करते आणि त्यानुसार मित्रांनो येथे हा आयोग जो असतो तो ठरवत असतो की कशा पद्धतीने पेमेंटमध्ये फरक करायचा आहे. आणि जेव्हा हा आठव्या वेतन आयोगाचा शिफारशी दिल्या जातील त्या मित्रांनो जे केंद्रीय कर्मचारी आहेत पन्नास लाख त्यांना फायदा होणार आहे आणि जे सोबतच पेन्शनर आहेत पासष्ट लाख त्यांना देखील फायदा होणार आहे. मग हा फायदा फक्त केंद्रीय आणि जे रिटायर पेन्शनर आहेत त्यांनाच होणार आहे का, तर सोबतच मित्रांनो जे स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतात त्यांनासुद्धा स्टेट गव्हर्नमेंट याच पद्धतीनुसार शिफारसींचा अभ्यास करून याच्याच याच्याशीच मिळता जुळता असा आठवा वेतन आयोग मान्य करत असतं. त्यामुळे स्टेट गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईंना देखील येथे याचा फायदा मिळत असतो, म्हणून सर्वांनाच जवळपास याचा फायदा मिळणार असतो. साधारणपणे या पे कमिशनमध्ये तीन सदस्य असतात. त्यामधला जो अध्यक्ष असतो तो सुप्रीम कोर्टाचा रिटायर्ड जज असतो आणि इतर दोन सदस्य त्यामध्ये असतात. तर जो सातवा वेतन आयोग होता त्याचे जे अध्यक्ष होते ते होते ए के माथुर.
आता आपण सातव्या आयोगाला अनालाइज करू, म्हणजे जे आता आपला पगार वाढून दाखवत आहेत ते आपल्यास क्लिअर होईल. सातव्यामध्ये लेबर युनियनने तीन पॉईंट अडुसष्टचा फिटमेंट फॅक्टर दिला होता आणि त्याची मागणी केली होती, परंतु सरकारने तो दोन पॉईंट सत्तावन्नच लागू केला. तर आता आपण हे बघू की सहाव्या पे कमिशनमध्ये सर्वात खालची जी सुरुवातीची पगार होती सात हजार होती, तिला जर दोन पॉईंट सत्तावन्नने गुणले तर अठरा हजार झाली. पाहता क्षणी आपल्याला सात हजारावरून अठरा हजार हा खूप मोठा आकडा वाटत असेल, परंतु मीडिया सांगत आहे त्याप्रमाणे, पण नेमकं हे काय आहे ते आपण समजून घेऊया. तर आता आपण स्क्रीनकडे जाऊया आणि स्क्रीनवरती बघूया. तर बघा, <clears throat> minimum basic salary जी सहाव्या वेतन आयोगामध्ये होती कमिशनने दिलेली, तर ती होती मित्रांनो सात हजार. आणि सोबतच काय होतं की त्याला डी ए म्हणजेच आपण ज्याला डिअरनेस अलाउन्स म्हणतो, तर तो जो महागाई भत्ता असतो, तर तो महागाई भत्ता आपल्याला माहीत आहे की दर सहा महिन्याने हा महागाई भत्त्यामध्ये वाढ होत असते आणि सरकार ते लागू करत असतं. तर यामध्ये साधारणतः दोन पर्सेंट, तीन पर्सेंट, चार पर्सेंट, पाच पर्सेंटची जी वाढ असते ती डी एमध्ये दिली जात असते त्या त्या कंडिशननुसार. तर दोन हजार सहापासून ते दोन हजार सोळापर्यंत या दहा वर्षामध्ये एकशे पंचवीस टक्क्यांनी जो डी ए वाढलेला आहे, तर तो डी ए पूर्ण एकशे पंचवीस टक्के झालेला आहे दोन हजार जानेवारी सोळापर्यंत. आणि त्यानंतर जर आपण तसं पाहिलं तर त्याचा मल्टिप्लिकेशन फॅक्टर ज्याला आपण म्हणू तर तो दोन <clears throat> दोन पॉईंट पंचवीस येतो. तर यामध्ये एक जो आहे तो सात हजार म्हणजे त्याची बेसिक आणि एक पॉईंट पंचवीस म्हणजे त्याचा वाढलेला डी ए असा मिळून तो दोन पॉईंट पंचवीस होतो. तर त्याची एक्झिस्टिंग आपण मिनिमम बेसिक पे salary जर एक जानेवारी सोळाला जर पाहिली तर ती पूर्ण होत आहे मित्रांनो पंधरा हजार सातशे पन्नास. तर ही डायरेक्ट आपल्याला त्याला एक जानेवारी दोन हजार सोळाला मिळत आहे, ती म्हणजे पहिले सात हजार आणि त्यामध्ये एकशे पंचवीस टक्क्यांनी डी ए वाढला तर ही टोटल झालेली आहे एक पंधरा हजार सातशे पन्नास रुपये, बरोबर आहे. मग आता मिनिमम बेसिक salary त्याची सातव्या पे कमिशननुसार जर त्या शासनाने अठरा हजार ठरवलेली आहे, म्हणजेच काय झालेलं आहे की आपण म्हणत असू, मीडिया म्हणत असेल की सात हजारावरून डायरेक्ट अठरा हजार झालेली आहे, परंतु ते तसं खरं नाही आहे, कारण की ऑलरेडी या दहा वर्षामध्ये त्याचा डी ए जो आहे तो एकशे पंचवीस टक्क्यांनी वाढला आहे, म्हणजेच ती पंधरा हजार सातशे पन्नास तो ऑलरेडी दोन हजार सोळाला घेत आहे आणि सरकारने त्याला अठरा हजारवर आणून ठेवलेला आहे. म्हणजेच काय झालेलं आहे की जर आपण असं केलं अठरा हजार आणि या अठरा हजारामधून जर त्याची सध्याची पगार पंधरा हजार सातशे पन्नास ही जर वजा केली तर आपल्याला नेट नेट त्याची जी पगार वाढलेली आहे ती म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास, बावीसशे पन्नास रुपये एवढाच त्याच्यामध्ये वाढ आपल्याला इफेक्टिव्ह इन्क्रीज जो आहे तो दिसतो. आणि जर ती पर्सेंटेजमध्ये पाहिलं तर चौदा पॉईंट दोन टक्के वाढ आपल्याला म्हणता येईल, ना की अडीच पट किंवा दोन पॉईंट सत्तावन्न पटीने वाढ त्यामध्ये झालेली दिसत नाहीये. जर बेसिकमध्ये पाहिलं तर नक्कीच आपल्याला म्हणता येईल की डायरेक्ट ती दोन पॉईंट सत्तावन्न टक्के म्हणजे दोन पॉईंट सत्तावन्न पटीने वाढ झालेली आहे, सात हजारावरून डायरेक्ट अठरा हजार. परंतु तो त्याला दहा वर्षामध्ये जो डी ए लागलेला आहे तर त्या डी एवरती ऑलरेडी तो पंधरा हजार सातशे पन्नास घेत होता, तर फक्त दोन दोन हजार दोनशे पन्नास रुपयाची वाढ येथे आपल्याला झालेली पाहावयास मिळते. सोबतच आता बघूयात की आतापर्यंत जे कमिशन झालेले आहेत त्यांनी किती किती टक्क्याची वाढ आपल्याला येथे दिलेली आहे. तर सेकंड पे कमिशन जो होता तर त्या सेकंड पे कमिशनमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते की चौदा पॉईंट दोन टक्क्याची वाढ येथे दिलेली आहे. तिसऱ्या पे कमिशनमध्ये वीस पॉईंट सहा टक्क्याची वाढ आपल्याला मिळालेली आहे. चौथ्यामध्ये जर पाहायचं झालं तर सत्तावीस पॉईंट सहा टक्क्याची वाढ आपल्याला मिळाली आहे. पाचव्यामध्ये एकतीस टक्क्याची वाढ आणि सहाव्यामध्ये जी आहे ती सर्वात जास्त म्हणजेच चोपन्न टक्क्याची वाढ आपल्याला इथे पेमेंटमध्ये झालेली पाहायला मिळत आहे. सोबतच जो सातवा वेतन आयोग आहे त्याने चौदा पॉईंट तीन टक्के आताच आपण पाहिलेलं आहे की वाढ आपल्याला दिलेली आहे. तर असं याच्यामधून आपल्याला लक्षात येतं की आतापर्यंत सर्वात जास्त फक्त सहाव्या वेतन आयोगाने चोपन्न टक्के पगाराची वाढ आपल्याला इथे करून दिलेली आहे. बाकी जे आहे दुसऱ्या कुठल्याही आयोगाने एवढी वाढ आपल्याला दिलेली दिसत नाहीये. तर आता मित्रांनो आपण बघूया आठव्या पे कमिशननुसार आपण पाहूया की सातव्या पे कमिशनमध्ये दोन पॉईंट सत्तावन्नचा फिटमेंट फॅक्टर दिला होता, आता तो दोन पॉईंट शहाऐंशीचा मागणी यावरती करताना आपल्याला दिसत आहे. पण सध्या जो आहे तो डी ए त्रेपन्न टक्के आहे. एक जुलै दोन हजार चोवीस नुसार आपण हे बघत आहोत आणि एक्सपेक्टेड डी ए जो असणार आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तर तो जाईल मित्रांनो बासष्ट ते चौसष्ट टक्क्यापर्यंत. जसं की आपल्याला माहित आहे की एक जुलैचा नुसार त्रेपन्न टक्के आहे, नंतर एक जानेवारी पंचवीसचा लागेल, सहा महिन्यानंतर पुन्हा जुलैचा पंचवीसचा लागेल आणि एक जानेवारी सव्वीसचा, म्हणजे असे तीन डी ए आणखी आपल्याला इथे वाढ त्यामध्ये पाहायला मिळेल. तर त्यानुसार जर आपण पाहिलं तर पूर्ण जो डी ए वाढ असेल एक जानेवारी सव्वीस पर्यंत तर तो असणार आहे आपला बासष्ट ते चौसष्ट टक्क्यादरम्यान, म्हणजे आपण त्रेसष्ट टक्के पकडूयात. आणि याचा जर इन्क्रीमेंट फॅक्टर आपण पकडला तर तो एक पॉईंट त्रेसष्ट आपल्याला धरायला हरकत नाहीये, कारण की काय होईल की जी आपली सुरुवातीची अठरा हजार पगार आहे तर ती आणि त्याला जर आपण एक पॉईंट त्रेसष्ट न गुणलं तर तो मित्रांनो सध्याची पगार आपल्याला मिळून जाईल की ती म्हणजे सध्याची पगार आपल्याला एक पॉईंट त्रेसष्ट नुसार अठरा हजाराची एकोणतीस हजार तीनशे चाळीस रुपये याप्रमाणे ती एक जानेवारी दोन हजार सव्वीसला हा सर्वात खालचा व्यक्ती जो असणार आहे एम्प्लॉई तो उचलत असेल.
त्यानंतर जर आपण आठव्या वेतन आयोगानुसार जर दोन पॉईंट शहाऐंशीचा जर जसं मीडिया सांगत आहे त्याप्रमाणे जर फिटमेंट फॅक्टर दिला म्हणजे दोन पॉईंट शहाऐंशी तो तेवढाही न पकडता जर आपण अडीचच पकडला तर त्याची पगार जी असणार आहे किंवा होणार आहे ती पंचेचाळीस हजार होईल, बरोबर. आणि हे जर पाहिलं आपण दोन पॉईंट पाच या फिटमेंट फॅक्टरने म्हणजे दोन पॉईंट पाचने आपण त्याला गुणू तर सरळ सरळ आपल्याला पंचेचाळीस हजारमधून अठरा हजार वजा केले तर ती मिळणार आहे पंधरा हजार सहाशे साठ आणि वाढ जी पर्सेंटेजमध्ये असणार आहे ती असणार आहे त्रेपन्न पॉईंट चार टक्के. म्हणजे ही जवळपास जसं आपण सहाव्या वेतन आयोगानुसार पाहिलं होतं तेवढी वाढ जवळपास आपल्याला या हिशोबाने मिळणार आहे. परंतु असं मिळायला मला तरी वाटतं की थोडं कठीण आहे, कारण की आतापर्यंत एकदाच पन्नास टक्क्याच्या वर पगारवाढ झालेली आहे आणि सध्याची जी कंडिशन पाहिली तर त्या पद्धतीने असं वाटत नाही की एवढी पगार आपली वाढेल. पण जर आपण येथे अडीचचा जरी फिटमेंट फॅक्टर नाही घेतला, दोनचा जरी फिटमेंट फॅक्टर घेतला तर अठरा पगारीवरून ती दोन म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस हजार येथे आपल्याला होईल. आणि जर वजा केले अठरा हजार सध्याच्या एकोणतीस तीनशे चाळीस वरून तर सहा हजार सहाशे साठ म्हणजे बावीस पॉईंट सात टक्के वाढ येथे आपल्याला पगार मिळू शकते. ही निश्चितच शक्य आहे. पण जर यामध्ये याहीपेक्षा वाढ झाली तर मित्रांनो नक्कीच आपल्याला पेमेंट जी आहे ती पंचवीस ते सत्तावीस टक्के वाढ आपल्याला नक्की येथे मिळू शकते. तर यावरून आपल्याला असा अंदाज लक्षात येत असेल की जो सर्वात खालचा व्यक्ती आहे, एम्प्लॉई आहे, त्याची पगार अशा पद्धतीने आता यामध्ये वाढू शकते. आणि जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट ऐंशी किंवा शहाऐंशी दिला तर पन्नास पंचावन्न टक्क्यापेक्षाही जास्त इथे आपल्याला वाढ दिसू शकते. आणि जर हा सर्वात खालचा एम्प्लॉई असेल, याहीपेक्षा वरचे जे असतील class three, class two, class one, तर यांना त्यांच्या रेशोमध्ये, त्यांच्या बेसिक पगारीच्या रेशोमध्ये आपण यामध्ये गुणाकार करून बघू शकता आणि या पद्धतीने आपली जी पेमेंट आहे ती असणार आहे मित्रांनो. तर आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आठव्या पे कमिशननुसार कळाल्या असतील. हीच गोष्ट राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू असणार आहे, तर त्यामुळे त्यांनी देखील चिंता नसावी, त्यांनीही या पद्धतीनेच आपला पगार जो आहे तो बघायचा आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की मी येथे आपल्याला याच पद्धतीचे नवनवीन आणि व्हॅल्युएबल कॉन्टेंट जो असतो तो घेऊन येत असतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.